नमस्कार, दिव्यकथा मराठीच्या आणखीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. या व्हिडिओमध्ये आपण विनता आणि कद्रूची गोष्ट बघणार आहे. कद्रू ही सापांची आई आहे तर विनता ही गरुडाची आई आहे. कशी विनता आणि कद्रूमध्ये दासत्वासाठी पैज लागली, कशाप्रकारे कद्रूने आपल्या पुत्रांना श्राप दिला, का विनताच्या मुलाने आपल्या आईला दासी होण्याचा श्राप दिला. तसेच या व्हिडिओच्या शेवटी आपण बघणार आहे की कशाप्रकारे भगवान विष्णूंनी विनताचे दासत्व दूर केले आणि सापांना श्राप दिला. म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. राजा दक्ष यांना दोन मुली होत्या, कद्रू आणि विनता. कद्रू मोठी मुलगी तर विनता तिची लहान बहीण होती. या दोघींचाही विवाह ऋषी कश्यप यांच्याशी झाला. विवाहानंतर दोघीही ऋषी कश्यप यांच्या आश्रमात राहू लागल्या. दोघीही आश्रमातील सर्व कामे करत व ऋषी कश्यपची मनापासून सेवा करत. त्यांची ही भक्तिमय सेवा पाहून ऋषी कश्यप दोघींवर प्रसन्न झाले. त्यांनी दोघींनाही वर मागण्यास सांगितला. प्रथम कद्रूने वर मागितला. तिने 1000 अत्यंत विषारी पुत्रप्राप्तीचा वर मागितला. ऋषी कश्यपनी तथास्तु म्हणत कद्रूला 1000 अंडी प्रदान केली. त्यानंतर विनताने वर मागितला. तिने दोनच पण सर्व शक्तिशाली पुत्रांची इच्छा व्यक्त केली. ऋषी कश्यपनी तथास्तु म्हणत विनतालाही दोन पण आकाराने मोठी अंडी प्रदान केली. दिवस बदलू लागले आणि बघता बघता कद्रूच्या अंड्यातून प्रथम शेषनाग जन्माला आले. त्यांच्या 1000 फण होत्या. त्यानंतर वासुकी नाग बाहेर पडले. त्यांच्या 100 फण होत्या. असेच एक एक करत कद्रूच्या सर्व अंड्यातून विषारी सर्प बाहेर पडले. कद्रू अत्यंत खुश झाली आणि म्हणाली, बघ विनता, माझ्या अंड्यातून मला पुत्रप्राप्ती झाली, पण तुझ्या एकही अंड्यातून अजून एकही पुत्र बाहेर आला नाही. मला असे वाटते की तुझी अंडी आतून सडून गेली असतील. कद्रूचे असे बोलणे ऐकून विनता व्याकुळ झाली आणि तिने एक अंडे फोडले. त्यातून अर्धशरीर निर्माण झालेला कमजोर, पाय नसलेला गरुड पक्षी जन्माला आला. त्याचे नाव अरुण असे पडले. अरुणने आपले अर्धशरीर पाहून क्रोधाने आपल्या आईला श्राप दिला. ज्या बहिणीच्या सांगण्यावरून माझे शरीर पूर्ण होण्याआधीच तू मला फोडले, त्याच बहिणीची तू दासी बनून जीवन जगशील. विनताने अरुणची माफी मागितली. अरुणलाही आपल्या आईवर दया आली. तो म्हणाला, एका पुत्राने दिलेला श्राप दुसरा पुत्रच नष्ट करू शकतो, पण जसे अधीर होऊन तू मला फोडले तसे त्याच्यासोबत करू नको. योग्य वेळ आली की तो स्वतः बाहेर येईल आणि तुला मी दिलेल्या शापातून मुक्त करेल. एवढे बोलून अरुण तेथून कायमचा निघून गेला. भविष्यात पुढे इंद्रदेवांच्या रथाचा तो सारथी बनला. काही दिवसांनंतर गरुडचाही जन्म झाला. गरुड अत्यंत पराक्रमी आणि साहसी होता. तो भगवान विष्णूंचं वाहन बनला.
तसेच त्यांचा प्रिय भक्त आणि प्रिय दाससुद्धा बनला. आजही गरुडला सर्व पक्ष्यांचा राजा मानले जाते. एक दिवस कद्रू आणि विनता जंगलात फिरत होत्या. त्यावेळी त्यांना समुद्रमंथनातून प्रकट झालेला उच्चश्रवा नावाचा घोडा दृष्टीस पडला. त्याला बघून विनता म्हणाली, हा घोडा किती शुभ्र आहे. तुला काय वाटते कद्रू? त्यावर कद्रू म्हणाली, हो, हा घोडा तर शुभ्र आहे, पण मला असे वाटते की त्याची शेपटी काळ्या रंगाची आहे. विनता म्हणाली, नाही ग, नीट बघ, ती सुद्धा पांढरी शुभ्रच आहे. कद्रू म्हणाली, आपण या गोष्टीवर पैज लावूया का? जर घोड्याची शेपटी पांढरी असेल तर मी तुझी दासी बनेन, पण जर ती काळी असेल तर तू माझी दासी बनून राहायचं. विनता तयार झाली आणि उद्या घोड्याच्या जवळ जाऊन त्याची शेपटी बघायची शर्त लागली. इकडे कद्रूला पैज हारून दासी बनून राहण्याची चिंता सतावू लागली. तिने तिच्या सर्पपुत्रांना सूक्ष्मरूप घेऊन घोड्याच्या शेपटीला लटकण्याचे आदेश दिले आणि जो कोणी असे करणार नाही त्यांना भविष्यात जनमेजयद्वारा केल्या जाणाऱ्या सर्पयज्ञात जळून भस्म होतील असा श्राप दिला. सर्व साप भयभीत झाले व आईची आज्ञा मानण्यास तयार झाले. दुसऱ्या दिवशी सर्व साप सूक्ष्मरूप घेऊन उच्चश्रवा घोड्याच्या शेपटीला लटकले. कद्रू आणि विनताने पाहिले तर शेपटी काळी दिसू लागली. अशा प्रकारे कद्रूने छळ करून विनताला शर्तमध्ये हरवले आणि विनता व गरुड यांना स्वतःचा दास बनवले. कित्येक वर्ष विनता आणि गरुडने कद्रूच्या दासत्वामध्ये काढली. या सर्वाला कंटाळून शेवटी गरुडने कद्रूला विचारले, मी असे काय करू जेणेकरून तुम्ही मला आणि माझ्या आईला या दासत्वातून मुक्त कराल? तेव्हा कद्रू म्हणाली, तू स्वर्गातून आमच्यासाठी अमृत आण. जर तू अमृत आणून आम्हाला दिले तर आम्ही तुला आणि तुझ्या आईला मुक्त करू. एवढे बोलणे ऐकून गरुड स्वर्गात आला आणि विष्णूकडून अमृत प्राप्त केले. हे अमृत घेऊन तो कद्रूकडे आला. अमृत बघून कद्रूच्या मनात कपट निर्माण झाले. ती आपल्या सर्व सर्पपुत्रांना अमृत पाजून त्रिलोकांवर राज्य निर्माण करू इच्छित होती. पण योग्य वेळी गरुडला कद्रूची कपट इच्छा कळाली. अमृत पिणार तोच गरुडने चतुराईने सर्व सापांना स्नान करण्यासाठी पाठवले. इकडे इंद्रदेव प्रकट झाले आणि अमृत घेऊन स्वर्गात गेले. हे पाहून कद्रू अत्यंत क्रोधित झाली. ती विनताला काय काय बोलू लागली आणि गरुडला आपल्यासोबत छळ केला म्हणून त्याच्यावर हात उचलणार तोच तिथे दिव्य असा प्रकाश पडला आणि भगवान विष्णू स्वयं प्रकट झाले. त्यांनी कद्रूला चांगली समज दिली. ते म्हणाले, जसे तिने छळ करून विनताला आपली दासी बनवले तसेच विष्णूंनी सुद्धा तिच्यासोबत छळ केला.
यामध्ये गरुडची काहीसुद्धा चूक नाही. कद्रूच्या मनात एक भाव आणि जिभेवर एक बोलणे या स्वभावामुळे भगवान विष्णूंनी सर्व सापांची जीभ दोन भागांमध्ये विभागली जाईल असा श्राप दिला. विनता आणि गरुडला दासत्वातून मुक्त केले. कित्येक वर्ष गरुड आणि विनता भीतिमय वातावरणात कद्रूची दासी म्हणून राहिले. तसेच जीवन अनुभवण्यासाठी कद्रूने केलेल्या त्रासाची जाणीव करून देण्यासाठीच भगवान विष्णूंनी आणखीन एक श्राप दिला. तो असा की इथून पुढं साप हे गरुडाचे नैसर्गिक अन्न असेल. त्यामुळे सर्व साप गरुडचे भोजन होऊ नये म्हणून भीतीयुक्त जीवन जगतील. अशा प्रकारे गरुडाने विष्णूच्या मदतीने आपल्या आईला दासत्वातून मुक्त केले आणि अरुणचा श्राप संपुष्टात आला.